क्रांतीदिनी पालिकेच्या गलथान कारभाराविरोधात काँग्रेसचे डफडे बजाओ आंदोलन. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केले आंदोलनाचे नेतृत्व. गेल्या काही महिन्यांपासून बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon नगर परिषदमध्ये अंधेरी नगरी चौपट राज असा कारभार सुरू असून बेकायदेशीर कामांना मान्यता देऊन मलिदा लाटण्यासाठी निकृष्ट दर्जाची विकास कामे केल्याचा आरोप करीत शहरातील विविध समस्यांच्या सोडवणुकीसाठी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले होते. मात्र या निवेदनाची पालिकेने प्रशासकीय स्तरावर दखल न घेतल्याने व मागितलेली माहिती उपलब्ध करून न दिल्यामुळे आज क्रांतीदिनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर डफडे बजाओ आंदोलन करण्यात आले. यावेळी भोंगा वाजवून त्या माध्यमातून विविध आरोप करण्यात आले.
वादा एकच वादा. या नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? या करायचं काय? एकच वादा, एकच वादा. भ्रष्टाचारी आमदारला.
बिर्ला कॉटन कोट्यावधी रुपयाची जागा आहे ती, त्याला येथील राजकीय जे लोक आहेत त्यांच्या घशामध्ये टाकण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून चालू आहे. डी पी प्लान झाला, डी पी प्लानमध्ये कोट्यावधी रुपये लोकांकडून घेऊन जे त्याच्यामधून डी पी प्लानमधून ते आरक्षण वगळण्याचं काम, ती जागा पहिले आपण घ्यायची व त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खाण्याचं काम या नगर परिषद प्रशासनाकडून चालू आहे. विशेष म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत, मूलभूत सुविधा ज्या आहेत, मूलभूत सुविधापासून khamgaon शहरवासी फार मोठ्या प्रमाणात त्याला मुकलेले आहेत. पाणी येत नाही, कचरा मोठ्या प्रमाणात सांडलेला आहे, मुकाट जनावरे रस्त्यावर फिरतायत. या नगर परिषदेमध्ये तुम्ही कधी येऊन बघा, सर्व नगरसेवक एका विशिष्ट पक्षाचे ते सातत्याने इथं असतात, टेबल या फायली घेऊन फिरतात. मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा अपव्यय या ठिकाणून कमीत कमी दहा सात मीटर पा पाच मीटर सात मीटर रस्त्यापासून जागा सोडायला पाहिजे बांधकाम करताना रस्त्यावर बिलकुल. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीला अडथळा होतो, सर्व रहदारी अडथळा होतो, त्यामुळे अपघात होतात. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये khamgaonमध्ये बघा ना तुम्ही अतिक्रमण, आम्ही मी अतिक्रमणाच्या विरोधामध्ये नाही, ज्याला रोजी रोटी नाही आम्ही देऊ शकत नाही त्यांनी व्यवसाय करावा, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी एक एक दुकानदार टपऱ्या टाकून एक एक लाख दोन दोन लाख रुपये तो कमवतोय.